नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात थोड्याच वेळापूर्वी मोठी अपडेट आली आहे. पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकत्र मिळणार का, यावर आता कृषी अधिकाऱ्यांकडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पीएम किसान योजनेचा मागील अठरावा हप्ता देशातील नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना देण्यात आला होता. यामध्ये आपल्या राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना हप्ता मिळाला होता आणि याच एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना मागच्या वेळेस एकत्र दोन हप्त्यांचे चार हजार रुपये मिळाले होते. आता पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता देशातील नऊ कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तेव्हा आता मागच्या प्रमाणेच यावेळेस पण दोन्ही हप्ते मिळणार का? तर मित्रांनो नाही. एका कृषी अधिकाऱ्याने सांगितल्याप्रमाणे पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित केल्यानंतर आपल्या राज्यातील किती शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता मिळाला आहे याची यादी केंद्राकडून राज्य शासनाला पाठवली जाणार आहे. तेव्हा त्यानुसार नमोचा हप्ता शेतकऱ्यांना दोन ते तीन दिवसांनी वितरित केला जाईल. तर मित्रांनो, एकोणावीसव्या हप्त्यावेळी लाभार्थ्यांना फक्त पीएम किसान योजनेचेच दोन हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. त्याच्यानंतर पुढील दोन ते तीन दिवसात नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. तेव्हा अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.